आणि गोलंदाजी मारतोय दिवेश. चला, वैयक्तिक कोट्याचं पहिलं आणि संघाकडून पहिलं षटक घेऊन येतो दिवेश. दिवेशचा पहिला चेंडू आदेशसाठी कशा प्रकारे खेळतो पाहूया. चेंडू मात्र मारला, फटका मारलाय. धावसंख्या दिली 1 चेंडू 2 धावा. दिवेशचा दुसरा चेंडू आदेशसाठी. पाहूया कशा प्रकारे खेळतो पुढचा चेंडू. आणि आता मात्र अतिरिक्त धाव. धाव संख्या होते ती 1 चेंडू 3 धावा. सुंदर फटका, चेंडू मात्र हवेत, पाहूया काय होतंय. आणि आता मात्र चौकार. सुंदर असा चौकार मारतोय तो आदेश. 2 चेंडू 7 धावा. दिवेशचा तिसरा चेंडू. चेंडू मात्र हवेत, पाहूया काय होतंय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली. आणि आता मात्र झेल बाद. आदेश आपल्या पवेलियनकडे परततोय. करतोय तो दिवेश. चेंडू मात्र फुलटॉस, चेंडू मात्र हवेत आहे. आणि आता मात्र षटकार. चेंडू शुभमसाठी, पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करतो हा सुद्धा. आणि आता मात्र एक धाव. पहिल्या षटकातील शेवटचा आणि अंतिम चेंडू. सुंदरसा फटका वळला, चेंडू मात्र हवाई सफरवर. काय तो पाहूया. आणि हा मात्र षटकार. चेंडू कशा प्रकारे खेळतोय तो शुभम. चला, सौरभचा पहिला चेंडू शुभमसाठी. सुंदरसा फटका वळला, चेंडू मात्र हवेत, पाहूया काय होतंय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली. आणि हा मात्र घोषित स्वरूपात एक धाव. सौरभचा दुसरा चेंडू शुभमसाठी. चेंडू मात्र हवेत, पाहूया काय होतंय. आणि हा मात्र षटकार. सुंदरशी फलंदाजी करतो तो शुभम. धाव संख्या होते ती 2 चेंडू 27 धावा. कमिटीच्या कार्यकर्ता सूचना आहे, आपण बाउंड्रीपेक्षा थोडा अंतराने मागे राहायचंय. आणि आता मात्र गठान क्षेत्ररक्षक होते, झेल सुटते. आणि आता मात्र एक धाव.
आता एकही रन नाहीये. धावसंख्या 3 चेंडू 27 धावा. सौरभचा चौथा चेंडू शुभमसाठी. जोरात फटका मारायचा होता, आपण चेंडू मात्र बरोबर भेटत नाहीये. आणि आता मात्र गोष्टीचं एक धाव. 5 चेंडू 29 धावा. दुसऱ्या षटकात शेवटचा चेंडू आणि आता मात्र नो. अजून शेवटचा चेंडू शिल्लक आहे. सौरभचा शेवटचा चेंडू कशाबरोबर खेळतो तो शुभम. 30 धावा. सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र हवेत आहे, पाहूया काय होतोय. आणि हा मात्र षटकार. भविष्य कोट्यातला पहिला आणि संघाकडून पहिले षटक घेतो शुभम. सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र गॅपच्या दिशेने, पाहूया काय होतंय. सुंदरसं क्षेत्ररक्षण करण्यात येते ते. आणि आता मात्र 2 धावा. धाव संख्या होती ती 1 चेंडू 2 धावा. दुसरा चेंडू, चेंडू मात्र हवेत आहे, पाहूया काय होतंय. क्षेत्ररक्षक झेल खाली आणि आता मात्र एका हाताने झेल पकडत होता आधी. आता मात्र षटकार. आता हा षटकार म्हणून घोषित होतोय. धाव संख्या आणि आपला निर्णय लवकर लवकर सांगायचा आहे. आणि आता मात्र अतिरिक्त धाव. धाव संख्या 2 चेंडू 9 धावा. तिसरा चेंडू आणि आता मात्र घोषित स्वरूपात एक धाव. धाव. शुभमचा चौथा चेंडू आणि आता मात्र एकच धाव. धाव संख्या होती 4 चेंडू 11 धावा. पहिल्या षटकातील शेवटचे 2 चेंडू शिल्लक. सुंदरसा फटका आहे, गॅपने ढकलला आहे, पाहूया काय होतंय. आणि आता आता मात्र एकच धाव. धाव संख्या होते 5 चेंडू 12 धावा. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू कशा प्रकारे खेळतो पाहूया. सुंदरसा फटका आहे, चेंडू हवेत आहे, काय होतंय. आणि आता मात्र झेल बाद. सुंदर अशी कॅच पकडतोय. पहिल्या षटकात समाप्ती, धाव संख्या होती ती 12. चला, दुसरा आणि अंतिम षटकाची सुरुवात. पहिला चेंडू, सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र हवेत आहे, काय होतंय.
घोषित स्वरूपात एक धाव. अजून सामना जिंकण्यासाठी 5 चेंडू 24 धावांची आवश्यकता. अंतिम षटकातला दुसरा चेंडू, 5 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता. सुंदरसा फटका आहे, चेंडू हवेत आहे, काय होतं पाहूया. क्षेत्ररक्षक चेंडू खाली आणि आता मात्र षटकार. अजूनही सामना जिंकण्यासाठी 4 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता. 4 चेंडू 18 धावा. चला, अंतिम षटकातील तिसरा चेंडू पाहूया काय होतंय. 4 चेंडू 18 धावा. सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र हवेत आहे, क्षेत्ररक्षक झेल खाली आणि आता मात्र 2 धावा. डेड. अजूनही सामना जिंकण्यासाठी 3 चेंडू 16 धावांची आवश्यकता. आणि आता मात्र अतिरिक्त धाव, धाव संख्येत भर होते. अंतिम धावा. सुंदर फटका आहे, चेंडू मात्र हवेत आहे, काय होते पाहूया. आणि आता सुद्धा गच्च्या क्षेत्राच्या झेल सुटते. आणि आताचे 2 धावा. सामना जिंकण्यासाठी 2 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता. कठीण असा सामना, कंपल्सरी केस राहील याची नोंद घ्यायची आहे. 2 चेंडू 13 धावा. सुंदर असा फटका आहे, चेंडू मात्र हवेत आहे, पाहूया काय होतंय. क्षेत्ररक्षक झेल खाली आणि आता मात्र झेल बाद. आता मात्र सामना जिंकण्यासाठी 1 चेंडू 13 धावा. पाहूया काय होतंय. आता चमत्कारात वाचवू शकतो ते इलेव्हन संघाला. चेंडू मात्र हवेत आहे आणि आता झेल सुटतोय, तरी फायदा नाही. आणि सामना जिंकतो तो वरदान मानाई दहिवली संघ.